नमस्कार, मी हमीद बागवान, bahujan karanti newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जय भीम. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी सांगोला तहसील कार्यालयासमोर जल जीवन मिशन योजनेअंतर्गत केलेल्या कामाबद्दल चौकशी करण्यात केलेली आहे. तर त्या चौकशी अंतर्गत मी पंधरा ऑगस्ट रोजी जल जीवन मिशन योजनेअंतर्गत वाणी चिंचाळे गावामध्ये केलेले काम पूर्ण करण्यात यावे, अन्यथा त्याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या अगोदर जल जीवन मिशन अंतर्गत केलेले काम, त्यात केलेला भ्रष्टाचार याबद्दल त्याचे संबंधित अधिकारी कमळे साहेब व ठेकेदार घाडगे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा व जी कॉन्ट्रॅक्टदार ती कंपनी आहे ज्योतिबा राजे कंस्ट्रक्शन याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावं, हिला परत कामं दिली जाऊ नयेत, यासाठी मी आज तहसील कार्यालयासमोर आंदोलन करीत आहे. तर आज तागायत याचा पाठपुरावा म्हणजे पाणी पुरवठा विभाग मला एक प्रकारे लेटर देऊन जाते. आम्ही सोलापूरला त्याची मागणी केलेली आहे, तुमची कारवाई करण्यात यावी सोलापूर मार्फत, सीओ मार्फत किंवा जिल्हाधिकारी मार्फत, असे त्यांनी मला लेटर दिलेले आहे ते. पण असं सक्षम मला कुठलाही ठोस त्यांनी पुरावा किंवा एक आधार दिलेला नाही की याची कारवाई चालू आहे, अशी कुठलीही माहिती सांगण्यात आलेली नाही. ही वाणी चिंचाळे गावातील फक्त पाण्याचा प्रश्न नसून ह्या खुर्चीवर बसणाऱ्या भ्रष्ट अधिकारी, आमचे आई वडील, आमची सामान्य जनता जेव्हा कष्ट करते तेव्हा त्याला पोटाचा प्रश्न भागत नाही कष्ट करून, परंतु ज्यावेळेस घरातील एखादी व्यक्ती आजारी पडते आम्हाला कर्ज काढावं लागतं. ह्या खुर्चीवर बसलेले अधिकारी आम्हाला लुटण्याचं काम करते ते, त्यामुळं आमच्या वडिलांच्या, आई वडिलांच्या, आमच्या बहुजनांच्या लोकांना क-, कष्टाचा मोबदला आम्हाला भेटत नाही. हे बस खुर्चीवर बसणाऱ्या, एसीमध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्यांच्या लुटीमुळं, यामुळे या जनतेची पैशाची लूट करणारे व शासनाच्या दिशाभूल करून एम बी न झालेल्या कामाचे बनवणाऱ्या अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, लवकर याची त्वरित मागणी करण्यात या-, पूर्तता करण्यात यावी या माझ्या मागणीची. जर का या मागणीची पूर्तता नाही झाली, सरकारनं येणाऱ्या पाच दिवसात त्याच्यावर कोणतीही कारवाई नाही केली तर मी पुढल्या एक पाच दहा दिवसात यासाठी उपोषणाला बसणार आहे. आणि त्यानंतर या आमचा बहुजन समाज असेल, वाणी चिंचाळे गावकरी असेल किंवा ज्या ज्या गावात असं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, ही गावातील लोक मला भेटते ते, तर या सगळ्यांच्या माध्यमातून मी एक, अ, एक मोर्चा काढून प-, जी पंचायत समिती आमच्या पैशाची लूट करते, पाणी पुरवठा आमच्या पैशाची लूट करते, आमचा पैसा आम्हाला देत नाही, आमच्या विकासावर खर्च करत नाही, त्याला टाळं ठोकण्याचं काम आम्ही येत्या दहा पंधरा दिवसात करणार आहे. तरी आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.